गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र सईच्या पॅरेंट्स मीटिंगला सागर मुक्ताला प्रपोज करणार आहे. मालिकेमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे आणि आता सईच्या पॅरेंट्स मीटिंगला स्वतः आता हाताने दागिने घालत तो मुक्ताला सजवणार आहे. पॅरेंट्स मीटिंगमध्ये असलेल्या कॉम्पिटिशनमध्ये बेस्ट पॅरेंट्सचं अवॉर्ड मिळवत दोघंजणं एकमेकांच्या समोर आता खरे सईचे आईबाबा म्हणून उभे राहिलेले आहेत आणि अख्ख्या शाळेसमोर आता मुक्ताला इकडे सागरने प्रपोज केलेला आहे. इथूनच आता मालिकेमध्ये एक नवीन ट्विस्ट अँड टर्न तयार होत आहे. सईचे आईबाबा आता एक नवरा बायकोच्या बंधनात बनताना आपल्याला दिसणार आहेत आणि याच पॅरेंट्स मीटिंगला अजून दोन महत्त्वाचे खुलासे होणार आहेत. मुक्ताला स्टेजवरती बोलण्यासाठी सांगितलं असता मुक्ता स्वतः सागरचं प्रेम ॲक्सेप्ट करत सागरला नवरा म्हणून आता त्याच पॅरेंट्स मीटिंगमध्ये स्वीकारणार आहे. मुक्ता सागरला सांगत असते, सईच्या पॅरेंट्स मीटिंगला आपल्याला जायला हवे. सागर सांगत असतो, उद्या माझं महत्त्वाचं डील आहे. मुक्ता म्हणते, कधी कळणार तुम्हाला काय माहिती, डीलपेक्षा महत्त्वाची मुलीची पॅरेंट्स मीटिंग आहे, एवढं पण तुम्हाला समजू नये यासारखं दुर्दैव नाही. यावरती सागर सांगत असतो, हे बघा, तुम्ही मला अक्कल शिकवण्याच्या भानगडीत पडू नका. सईच्या पॅरेंट्स मीटिंगला मी येईन, पण तुमचे अकलेचे ज्ञान पाजवू नका. यावरती मुक्ता सांगत असते, तुम्ही जर आधीच हे म्हटलं असतात तर मला काही तुम्हाला सांगायची गरजच नव्हती ना. असं म्हटल्यावरती आता सागर आणि मुक्ता दुसऱ्या दिवशी पॅरेंट्स मीटिंगला जायला निघतात. त्यावेळेला सागर जेव्हा अंघोळीला जातो तेव्हा तिथलं पाणी संपलेलं असतं. मुक्ता स्वतःहून त्याला आता पाणी आणून देते आणि सागरला कोणते कपडे घालायचे, कसं तयार व्हायचं, छानपैकी पॅरेंट्स मीटिंगला जाण्यासाठी तयार करते. आणि या पॅरेंट्स मीटिंगमध्ये फक्त फॉर्मली मुलांचे प्रगती न सांगता या पॅरेंट्स मीटिंगमध्ये पॅरेंट्ससाठी कपल आता स्पर्धा आयोजित केलेल्या असतात. त्या स्पर्धेसाठी व्यवस्थित ड्रेसअप होऊन यायला सांगितलेलं असतं. त्यामुळे मुक्ताने स्वतः तिचा आणि सागरचा मॅचअप होईल असा ड्रेस काढून ठेवलेला असतो आणि पॅरेंट्स मीटिंगमध्ये विविध कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊन सईला जिंकवायला पाहिजे हे सुद्धा सागरच्या डोक्यात टाकलेलं असतं. सईसाठी हेच तिचं बेस्ट गिफ्ट असेल असं मुक्ताने सागरला सांगितल्यावरती सागरसुद्धा आता तयार होतो. पॅरेंट्स मीटिंगला गेल्यावरती सईच्या क्लास टीचर या दोघांचं स्वागत करतात आणि म्हणतात, सईच्या पॅरेंट्स मीटिंगला पहिल्यांदा तिचे पॅरेंट्स जोडीने आलेत, खरंच म्हणजे खूप प्रगती आहे हो, असं म्हणत त्या टोमणा मारतात. कारण आत्तापर्यंत सईच्या पॅरेंट्स मीटिंगला कोणीच जात नसतं.
कोणीतरी नंतर आया जाऊन किंवा माई जाऊन रिपोर्ट कार्ड आणत असतात. पण सईच्या पॅरेंट्सना बघून टीचर खूप खुश होतात आणि सांगतात, आज आपल्याकडे फक्त पॅरेंट्स मीटिंग नसून तुम्ही दोघांनी कपलच्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे, कारण आज पहिल्यांदा तुम्ही आलात. सगळ्यात पहिली कॉम्पिटिशन आहे ती म्हणजे आपल्याबद्दल, म्हणजे तुम्ही दोघं नवरा बायकोबद्दल बोलायचं आहे. नुसतं तुमच्याबद्दलच नाही तर तुमच्या फॅमिलीबद्दल किंवा तुमचं लग्न, तुम्ही कसे भेटलात हे एक्सप्लेन करायचं आहे, जेणेकरून तुमच्या मुलांना तुमच्यामधलं बॉन्डिंग किती आहे हे सुद्धा समजेल. असं म्हणत टीचर आता मुक्ताला स्टेजवरती बोलवतात. मुक्ता आता स्टेजवरती येते. स्टेजवरती आल्यावर टीचर सांगतात, हे बघा, तुम्ही तुमच्या मिस्टरांना कसे भेटलात, तुमच्या लग्नामध्ये काय अडचणी आल्या किंवा तुम्ही कशा पद्धतीने मिस्टरांसोबत डील केलं, घरचे सगळे कसे तयार झाले हे सांगा. मुक्ता विचार करते, अरे देवा, आता काय सांगायचं. मग मुक्ता सांगते, खरं सांगायचं तर आमच्या दोघांची फॅमिली ही म्हणजे दोन टोकं आहेत, म्हणजे खरं तर दोन वेगवेगळे कल्चर आहेत. यांची फॅमिली कोळी आहे आणि आम्ही 96 कोळी ब्राह्मण आहोत. आम्ही ब्राह्मण आहोत आणि ही आता कोळी, त्यामुळे आमच्या घरात नॉनव्हेजला स्पर्श पण केला जात नाही आणि यांच्या घरात नॉनव्हेजशिवाय पान हलत नाही. पण या सगळ्यामध्ये आमच्या घरच्यांचा जरी विरोध असला तरी आम्ही दोघांनी अगदी ठामपणे लग्न करायचं हा निर्णय घेतला होता. म्हणजे आमच्या दोघांचं एकमेकांवरील प्रेम, आमच्या दोघांचं एकमेकावरील अंडरस्टँडिंग, यामुळे आम्ही दोघंजणं एकमेकांच्या मताशी ठाम होतो की काहीही झालं तरीसुद्धा आम्हाला हे लग्न करायचं आहे म्हणजे करायचंच आहे. आणि त्या मतावरती ठाम असल्यामुळे आता आमच्यात एक प्रकारचं वेगळंच बॉन्डिंग होतं आणि आमच्या घरच्यांना आमच्या मताला मान देऊन आता मागे हटावंच लागलं. या सगळ्यामध्ये आमच्या घरच्यांनी आमच्या लग्नाला परवानगी दिली आणि अखेर आमचं लग्न झालं. आमच्या प्रेमाची जीत झाली. सागर विचार करतो, अरे देवा, काय बोलतायत ह्या. पण सागरसुद्धा सईला जिंकवण्यासाठी तिच्या होमध्ये हो करतो आणि चक्कात सईच्या बाजूला जातो आणि म्हणतो हो. इकडे आता सईच्या बाजूला जाऊन तो मुक्ताच्या इथे जाऊन उभा राहतो आणि म्हणतो हो, खरंच आहे हे. म्हणजे ना आमच्या ह्या लग्नामध्ये लवकरात लवकर लग्न व्हावं किंवा निर्विघ्नपणे व्हावं म्हणून जर कोणी जास्त एफर्ट्स घेतले असतील तर ती आहे मुक्ता. मुक्ताचे मी किती आभार मानू तितके कमीच आहे, असं म्हणत सागर आता मुक्ताचे आभार मानतो. त्यानंतर टीचर सांगतात व्हेरी गुड आणि सगळे टाळ्या वाजवायला लागतात. एका कॉम्पिटिशनमध्ये मुक्ता जिंकलेली असते. त्यावरती टीचर सांगतात अजून एक कॉम्पिटिशन आहे, या कॉम्पिटिशनमध्ये अजून एक पार्टिसिपेट करायचं आहे आणि यानंतर विनर ठरवला जाईल, असं म्हणत आता दुसरी कॉम्पिटिशन असते. त्या कॉम्पिटिशनमध्ये सुद्धा पार्टिसिपेट करायचं असतं. ती कॉम्पिटिशन असते की नवऱ्याने बायकोला सजवणं. आता ह्या स्कूलमधल्या कॉम्पिटिशनबद्दल टीचर डिटेलमध्ये सांगतात आणि म्हणतात, इथे काही ज्वेलरी ठेवलेली असेल तर जो मिस्टर आपल्या मिसेसला छानपैकी सगळी ज्वेलरी घालून पद्धतशीर तयार करेल त्याला विनर म्हणून घोषित करण्यात येईल. अशी अजब गजब सईच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन ठेवली जाते आणि कॉम्पिटिशन सुरू पण होते. म्हणजे आता त्या स्कूलमधले सगळ्याचे पॅरेंट्स पार्टिसिपेट करणारे असतात, ते स्टेजवरती येतात. स्टेजवरती एका लाल बॉक्समध्ये, लाल बॉक्सच्या वरती सगळे दागिने ठेवलेले असतात. खुर्चीवरती लेडीजने बसायचं आणि जेंट्सने तिच्या गळ्यामध्ये तिच्या सगळे फुलांचे दागिने किंवा जे बाकीचे ॲसेसरीज आहेत त्या घालायच्या. मग मात्र सागर आता मुक्ताला सुंदर तयार करायला लागतो. सागर मुक्ताच्या गळ्यात हार घालतो, तिला कानातले घालतो, त्यानंतर खूप असे छानपैकी फुलांचे गजरे तिच्या केसामध्ये माळतो. एक एक करत सगळे पॅरेंट्स हेच करत असतात, पण तरीसुद्धा या सगळ्यामध्ये जीत होते ती म्हणजे मुक्ता आणि सागरची. 2 राऊंड जिंकून सागर आणि मुक्ता सईचे बेस्ट कपल झालेले असतात. त्यानंतर टीचर सांगतात, तुम्ही दोघांनी खरंच एक आदर्श कपल म्हणून एकमेकांच्या समोर उभे राहिलेत. तुम्ही दोघांनी एकमेकांना आमच्यासमोर तुमचं प्रेम व्यक्त केलं खरंच. यावरती सागर म्हणतो, हो मुक्ता, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि आज सगळ्यांच्या समोर मी हे सांगतोय. असं म्हटल्यावरती सगळेजण टाळ्या वाजवतात आणि बेस्ट पॅरेंट्सचं अवॉर्ड मुक्ता आणि सागरला दिलं जातं. अजब गजब कॉम्पिटिशन झालेली असते. या अजब गजब कॉम्पिटिशनमध्ये आता सईच्या पॅरेंट्स मीटिंगला सागरने मुक्ताला प्रपोज केलेलं असतं. स्वतःच्या हाताने दागिने घातलेले असतात. मुक्ता सुंदर तयार झालेली असते आणि या सगळ्यामध्ये मुक्ताच्या चेहऱ्यावरील ग्लो आलेला असतो. खऱ्या अर्थाने सईच्या पॅरेंट्स मीटिंगला सागर मुक्ता यांच्या प्रेमाची सुरुवात झालेली असते आणि त्याचमुळे सईसुद्धा खूप खुश होते आणि बाबा तू आईवरती इतकं प्रेम करतोस आणि मुक्ताई तू बाबांवरती इतकं प्रेम करतेस, खूप भारी, असं म्हणत ती बिचारी खुश होते. टीचर खुश होतात आणि सईला बेस्ट पॅरेंट असल्यामुळे तिला अवॉर्ड मिळतो. मुक्ताने सईच्या आयुष्यात एंट्री करत तिच्या आयुष्याला छान बनवलेलं असतं.